सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कोलकत्ता घटनेच्या दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी - पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशन. कोलकत्ता घटनेच्या निषेधार्थ पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशनतर्फे निषेध पदयात्रा. कोलकत्ता येथील डॉक्टर तरुणीवर झालेल्या अत्याचार व खुनाच्या विरोधात संपूर्ण पलूस एकवटले. कोलकत्ता येथील डॉक्टर तरुणीवर झालेल्या अमानुष अत्याचार व खुनाच्या निषेधार्थ शनिवारी पलूस शहरात पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशन यांनी निषेध पदयात्रा आयोजित केलेली होती. या निषेध पदयात्रेत पलूस तालुक्यातील सर्व नामांकित doctors, nurses, lab technician, chemist, वकील संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी तसेच सर्वच राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार तसेच पलूसमधील सर्व शाळांचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निषेध पदयात्रा शिवतीर्थ पलूस येथून पलूस बँक, शिवशक्ती चौक, पलूस वेस ते धोंडीराज महाराज मंदिरपर्यंत निघाली. पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशनतर्फे डॉक्टर अमोल पवार यांनी कोलकाता घटनेची माहिती दिली. डॉक्टरांच्या पैकी doctor Meenakshi Sawant, doctor Asha Patil, doctor Milind Joshi यांनी निषेध व्यक्त केला. पदयात्रेत विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक स्वाभिमानी आघाडीचे निलेश येसुगडे, काँग्रेस गटनेते सुहास पुदाले, राष्ट्रवादीचे दिगंबर पाटील, भाजपचे रामानंद पाटील, जगदीश पाटील, गिरीश गोंदिल यांनी निषेध व्यक्त केला. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वजित कदम यांनी निषेध सभेत सहभाग घेऊन कोलकाता घटनेचा फॉरेन्सिक यंत्रणेमार्फत तपास करा, केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषी गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. तसेच आपल्या भागातील डॉक्टर्स, वकील किंवा कोणतीही महिला असू देत, त्यांना सुरक्षित वाटावे अशी व्यवस्था करण्यासाठी आम्ही विधानसभेत आवाज उठवू असे वक्तव्य केलं. निषेध पदयात्रेचे संपूर्ण नियोजन doctor Shauryasheel Khambalkar, doctor Amol Pawar, doctor Shrikant Parmane, doctor Meenakshi Sawant, doctor Umesh Patil, doctor Shrikant Patil व I M A, N I M A, H I M P A व I D A संघटनेच्या सर्व डॉक्टर्स यांच्या वतीनं करण्यात आले.